श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल वीस. श्री स्वामी प्रकट दिनाच्या उत्सवाचे विस्तृत वर्णन. फाल्गुन वद्य त्रयोदशी रोज रविवारी उत्साह निर्धारी आरंभिला. फाल्गुन वद्य त्रयोदशीला श्री स्वामी अवतार दिन उत्सवाच्या प्रित्यर्थ गुढी उभारावी अशी आज्ञा स्वामी सूत हे भक्तांना करत आहेत. मुंबापुरीच्या कांदेवाडी मठात श्री स्वामी गादीसमोर या प्रकट दिनाचा प्रथम उत्सव सन अठराशे सत्तर साली मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्या काळी प्राधान्याने मुंबईतला पांढरपेशा, इंग्रजांच्या सरकारी कचेऱ्यात रुळत चाललेला उच्चभ्रू समाज या भागात राहायचा. बहुसंख्य मराठी समाज हळूहळू स्वामी समर्थांच्या लीलांचे अवगाहन करीत त्यांच्याविषयी कुतूहल बाळगून होता. त्यांच्यासाठी हरिभाऊंचे श्री स्वामीविषयीचे गर्जणे लक्षवेधक ठरत होते. भक्तिभावमय भक्तगण भगवत स्वरूपाच्या भेटीसाठी भारावले. काहींनी अक्कलकोटची माहिती प्राप्त करवून ते थेट तिथेच जाण्याची तयारी करू लागले. परंतु एकंदर काय तर हरिभाऊ तथा स्वामी सुतांच्या श्री स्वामी लीलांच्या प्रचाराने मुंबईकरांमध्ये रंग भरला होता. त्याआधी हा उत्सव कसा करावा याचे संपूर्ण आरेखन स्वामीसुत महाराजांनी अभंग रचनेतून मांडले. त्या काळात घडणारी प्रत्येक महत्त्वपूर्ण गोष्ट ही चिरकालीन सर्वांसमोर राहावी म्हणून पद्यामध्ये रचना करणे हीच संवादाची भाषा होती. परंतु आता ती गद्यात मांडणे अत्यावश्यक आहे, कारण अनेक मठातून भक्तांद्वारे या श्री स्वामी प्रकट दिनाचा उत्सव करावयाचा झाल्यास या नोंदी आधारभूत ठरतील. श्री स्वामी महाराज हे विशिष्ट लीला कार्यार्थ प्रकट झाले व कार्यपूर्तीनंतर अंतर्धान पावले. श्री स्वामींचे अन्यत्र एक अंतरंग शिष्य श्री आनंदनाथ महाराज वेंगुर्ला यांच्या नोंदीनुसार श्री स्वामी समर्थ हे कलियुगात चैत्रशुद्ध द्वितीया शालिवाहन शके तीनशे चाळीस सन चारशे अठराला प्रकटले. हे त्यांचे अवतरण हिमालयात झाले. कार्यपूर्तीनंतर ते पुन्हा गुप्त झाले. श्री स्वामी सुतांनी येथे सांगितलेला प्रकट दिन चैत्रशुद्ध द्वितीया बहुधान्य संवत्सरे शके दहाशे एकाहत्तर सन अकराशे एकोणपन्नास या तारखेचा होय. म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंचे अवतार गणले जाणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभ यांच्या जन्माआधी दीडशे वर्षे हे प्रकटीकरण घडले. श्रीपाद श्री वल्लभ महाप्रभूंचा जन्म दक्षिणेत सन तेराशे साली श्री गणेश कलांश रूपाने भाद्रपद गणेश चतुर्थीला झाला. त्यांच्यानंतर श्री नृसिंहस्वामी यांचा जन्म सन तेराशे अठ्ठ्याहत्तरला कारंजा ग्रामी झाला. या दोन महाविभूतींच्या खूप आधी श्री स्वामी समर्थ हे पंचमहाभूतांचे घटक एकवटून मनुष्याकार धारण करून प्रकटले.
श्रीपाद श्रीवल्लभ हे अप्पळराज व सुमती या दाम्पत्याघरी जन्मास आले, तर नृसिंहस्वामी हे काळे उपनाम असलेल्या देवभक्ताच्या गृही माता अंबाभवानीच्या पोटी जन्मास आले. त्यांची जन्मतिथी पौष शुद्ध द्वितीया ही होय, तर श्री स्वामी समर्थ हे चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकटले. नृसिंहस्वामी म्हणजेच स्वामी समर्थ असे जे गैरसमजाने पसरवले जाते त्याचा स्पष्ट खुलासा करण्यासाठी या तारखा नमूद केल्या आहेत. तसेच श्री स्वामी समर्थ हे चैत्र शुद्ध द्वितीयेलाच का प्रकटले याचा खुलासा हा स्वामीसुत महाराजांनी अक्कलकोटात केलेल्या प्रकटदिन उत्सवाच्या निमित्ताने पुढे स्वामी महाराजांकरवीच यथार्थतेने झाला. आता इथे पाहूया ते म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन कसा साजरा करायचा, त्यासाठी स्वामीसुत महाराजांनी मार्गदर्शन केले आहे, त्याचे अवलोकन करा. श्री स्वामी जयंतीच्या उत्सवाचे आता विस्तृत वर्णन पहा. सारे भक्तजन हो, ज्यांचे मन श्री स्वामी चरणी जडले आहे असे तुम्ही सर्व बांधव आहात. तुम्हा सर्वांना हात जोडून आता मी विनवितो की आपला स्वामी उत्सव आपण कसा करावा हे ऐकण्यास तुम्ही तत्पर व्हावे. श्री स्वामी रामा राणा चैत्रशुद्ध द्वितीयेला गुरुवारी अवतरला. त्याआधी पाच दिवस उत्सवाची सुरुवात करावी. तो दिवस येतो फाल्गुन वद्य त्रयोदशी, म्हणजे गुढीपाडव्याच्या आधी तीन दिवस. श्री स्वामी जयंतीच्या आनंदास्तव त्रयोदशीला गुढी उभारावी. या जगताची खरी सत्ता ज्यांची आहे ते श्री स्वामी जयंतीच्या उत्सवासाठी हा घाट घालावा. पाचही दिवस कीर्तन आयोजित करावे. कार्यक्रमावेळी अत्यंत आनंद व्यक्त करून श्री स्वामींपुढे नृत्य करावे. द्वितीयेच्या दिवशी सर्वांनी निराहार राहावे, उपवास करावा. त्या आनंद सोहळ्याने संतोष पाहून श्री स्वामी सत्ताधारी परब्रह्म वटवृक्षाखाली बसतील, गोटी खेळाचा आनंद घेतील. त्यासाठी परिसरातील साऱ्या बालकांचा मेळा भरवून अत्यंत मजेदार वातावरणात हा खेळ आयोजित करावा. श्री स्वामी समर्थ प्रभू हे दिवसा सकाळी दोन घटिका म्हणजे पाऊण तास उलटल्यावर धरणी फोडून प्रकटले. ती वेळ साधून श्री स्वामी नाम सातत्याने मंजूळ आवाजात उच्चारत किमान एक प्रहर म्हणजे साधारणतः तीन तास एवढी या एकूण कार्यक्रमाची वेळ ठरवावी. त्यावेळी मग श्री स्वामींचे पूजन यथास्थित करावे. श्री स्वामींची बैठक असलेल्या वटवृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात. साऱ्या उपस्थितांना या आनंद सोहळ्यात सामील करावे. मेळ्यामध्ये जशा रचना म्हणतात त्याही म्हणत स्वामी स्तुती करावी. हा वटवृक्ष विधी झाला त्यावेळी आनंदाने गुलाल उडवावा. सायंकाळी छबिना पालखी उत्सव करावा. छबिना सर्वत्र यथार्थतेने मिरवावा. हा छबिन्याचा म्हणजे पालखी प्रदक्षिणेचा थाट कसा असावा ते आपणा साऱ्या स्वामीदासांना मी आता नीट समजावून सांगतो.
पालखीच्या पुढे सुशोभित असे भगवे निशाण सातत्याने गगनचुंबू पाहिल. नगारा, वाद्ये, नौबतीचा असा थाट करावा की ते वाद्यांचे दुमदुमणे अगदी तिन्ही लोकात ऐकू जाईल. श्री स्वामी महाराजांची पालखी इतकी सुशोभित करावी की प्रत्यक्ष जगदोद्धारी त्यात बसणारे आहे. पालखीच्या पुढे शोभिवंत असा घोडा दिमाखात चालत असेल. पालखीच्या वर छत्र धरावे. श्रींवर डौलात चामरे ढाळावे. चौपदरांनी आपली सेवा नीटपणे रुजू करतानाच श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा जय जयकार सातत्याने करावा. पालखी सोहळ्यात सामील साऱ्या भक्तजनांच्या नजरेसमोर श्री स्वामी चरण असावेत. सर्वांनी अत्यंत मनोभावे श्रींच्या जय जयकारात सामील व्हावे. चालता चालता डुलावे, नाचावे, श्री स्वामी नामात रंगून जावे, जेणेकरून श्रींच्या कृपेची छाया सर्वांवर राहील. या सोहळ्याच्या आरंभी सुंदर दारुकाम करून या शुभदिनाचा प्रफुल्लित आरंभ करावा. अगदी थाटामाटात हा छबिना सर्वत्र मिरवीत परत मठामध्ये आणावा. या दिवशी सर्वांनी मठामध्ये जागर करून अहोरात्र श्री स्वामी नाम जपावे. अशा करणाऱ्या भक्तास त्यांच्या अखेरीस निजधाम प्राप्त होण्याची निश्चिती होईल. रात्रीच्या जागरणानंतर सकाळी नित्याचे पाठ हे यथोचित करतानाच देवांना नैवेद्य दाखवल्यावर सर्वांनी आदल्या दिवशीच्या उपवासाचे पारणे करावे. ब्रह्मवृंदांना तृप्त करावे. महाप्रसादानंतर तांबूल, दक्षिणा यथाविधी देण्याचा भाव दाखवावा. अशा प्रकारची सुबुद्धी सर्वांनी राखावी ही विनवणी समस्त नागरिकांना आहे. असे करणे हे सौख्यदायी आहे हे कुणी विसरू नये. गुढ्या तोरणे घरोघरी उभारावी. आनंदाचा सोहळा परिपूर्णतेने मनोभावे साजरा करावा. तृतीयेचे दिवशी लळित म्हणजे कीर्तन करावे. मग यथायोग्य प्रसाद घ्यावा. हे सर्व मी तुम्हाला सांगतो आहे खरे, परंतु मी स्वामींचा बाळ आहे, त्यांच्याशिवाय अनाथ आहे. जे काही हे सांगत आहे ते माझे पिता समर्थच हे बोलवित आहेत. आजवर जे काही झाले आहे ते त्यांच्या सत्तेनेच चालले आहे, म्हणून तुम्हाला कळवित आहे. मुळात या सर्वांपासून मी अनभिज्ञ होतो. बाळ असल्याने अज्ञानीच होतो, परंतु सत्ताधीश स्वामीरायांनी लढीवाळपणे हे सारे समजावले, तेच तुमच्यापर्यंत सादर केले. स्वामींचा मी सूत आहे म्हणून अनुभवांतीत पुन्हा पुन्हा सांगतो की या या हो सारे जन श्री स्वामींचे चरण पूजूया. श्री स्वामी महाराजांचे मठ, खाजगी मठ, स्वामींच्या प्रचाराची केंद्रे, घराघरातून चालणारी सेवा कार्ये, उत्सवादी कार्यक्रमांचे आयोजन करणाऱ्या प्रत्येकासाठी ही माहिती उपयुक्त आहे. हा जयंती उत्सव नेमका कसा करावा याची माहिती श्री स्वामी महाराजांनी स्वामी सुतांच्या विनंतीनुसार त्यांना सांगितली. त्यांनी ती अशा प्रकारे सर्वांसमोर आणली आहे. स्वामी सुत महाराजांनी सांगितलेल्या नियमावलीनुसार प्रत्येक सद्भावी उपासकांनी, भक्तांनी तसेच सर्व मठांनी श्री स्वामींचा उत्सव साजरा करता येईल का याचा विचार करावा. अर्थात या रचनाद्वारा स्वामी सुत महाराजांना भक्तगणांशी संवाद साधायचा असल्याने रचनांपेक्षा भावानुवाद महत्त्वाचा, जो आपण येथे पाहिला.
असो, मुंबापुरी गादीने जो प्रकट दिन उत्सव साजरा केला त्याचा निर्देश करणारा एक अप अभंग उपलब्ध आहे. श्री स्वामी समर्थ उत्साह हा हो करिता ती पहा हो मुंबापुरी, फाल्गुन वद्य त्रयोदशी रोज रविवारी उत्साह निर्धारी आरंभिला. शालिवाहन शके सतराशे बेनव उत्साहा उत्सवा उत्साहाचे वैभव तये दिनी, उत्साहाचा आरंभ मुंबापुरी झाला तोची कळू आला सर्वांलागी. तुम्ही सर्व याहो होऊनी सावध चित्त नाचू आनंदात एकमेळी. स्वामी सुत म्हणे उत्साहासी यावे सर्व तुम्ही भावे समर्थांच्या. उत्साह म्हणजे उत्सव, बेनव म्हणजे ब्याण्णव. बिल्वदल एकवीस. दृढ भक्तांनी श्री स्वामींना शोभेल असे वागावे. श्री स्वामीराये जन्म दिला काहो विसरला त्याला. हरिभाऊंवर स्वामी कृपा झाली तेव्हा ते मुंबईत कामाठीपुरा येथे राहत होते व त्यांच्या गल्लीत तेलुगू समाजाच्या लोकांचा रवि रहिवास मोठ्या प्रमाणावर होता. चाळीत लहानशा खोलीत वास्तव्य असल्याने त्यांच्या घरी येऊ पाहणाऱ्या स्वामी भक्तांना ते कठीण पडू लागले. त्या काळी मुंबई गिरगावचा सारा परिसर मराठी माणसांनी बहरलेला होता. त्याचप्रमाणे श्री स्वामी आज्ञा ही दर्याकिनारी ध्वजा लगाव असा शब्दात होत असल्याने गिरगावचा भाग हरिभाऊ तथा स्वामी सुतांना खुणावत होता. अशातच गिरगावच्या गायवाडी समोरच्या रस्त्यावरील कांदेवाडी भागातील श्रींच्या भक्त चिमाताई बलवल्ली तथा बेलवाडीकर यांनी आपली जागा श्री स्वामी समर्थांच्या कार्यासाठी देऊ केली. अशा प्रकारे महाराजांचे स्थान गिरगावात आले. महाराजांची मुंबापुरी गादी दिमाखात कांदेवाडीत उभी राहिली. अगदी शे दोनशे पावलांवर मुंबईचा किनारा एकामागून एक अशा लाटांचा खेळ करीत होता. श्री स्वामी महाराजांच्या कृपेने गादी स्थापन होताच तेव्हाच्या इवल्याशा मुंबईत श्री स्वामी नामाचा डंका गरजू लागला. असंख्य सामान्य जनांना श्री स्वामी समर्थ वैभवाची कल्पना देण्याची व त्यांना श्रींच्या भक्तिमार्गात आणण्याची अंतर्भूत कामगिरी हरिभाऊ तथा स्वामीसुतांनी पार पाडली. तिथून येणाऱ्या जाणाऱ्या काही नवख्या दांभिकांना, अभक्तांना हा दृढ भक्तिभाव मान्य झाला नाही. भिन्न धर्मपंथ मतांच्या अनुयायांनी तर विरोधही दर्शवला. त्यांना समजावत श्रीकृपेच्या परब्रह्म स्थितीची चुणूक दाखवून ते अशा लोकांनाही भक्तिमार्गाला लागले. मुंबापुरी व श्रींच्या गादी संबंधाने त्यांनी मोजके अभंग वर्णिले. त्यांचा आशयही आपणास मार्गदर्शनपर ठरावा. श्रींनी मुंबापुरीस आगळाच मान दिला. अक्कलकोट नंतरची ती एक महत्त्वपूर्ण गादी ठरली. त्याबद्दल श्री स्वामी सूत हे कृतकृत्य होत म्हणतात, अहो स्वामीराया, तुमच्या चरणकमलांवर माझा साष्टांग प्रणिपात. आपली भक्तिध्वजा मुंबापुरीत उभी करवून अशा कार्यासाठीच्या माझ्या मनी उपजलेली इच्छा आपण पूर्ण के पूर्ण केली म्हणून मी आपणास मनोभावे विनवित आहे.
हे मुंबापूर गुलजार आहे, सुंदर फुलांची बाग आहे जणू. अशा स्थळी हा तुमचा फकीर ध्वजा उभारून बसला आहे. तुमच्या स्वरूपाला ज्यांनी जाणले, ज्या ज्या स्थळी तुमच्या कार्याचे डंका पोचला आहे तिथे तिथे माझी प्रीती जडावी. स्वामीसूत हे समर्पित भावनेने म्हणत आहेत, अहो देवा, तुमचे नाम घेण्यातच मला खरा मेवा प्राप्त झाला आहे. स्वामीसूत महाराजांनी अन्य एक दीक्षा अभंगामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे, धर्मसंस्थापना करावया जाण हेची हो निधान अवतरले, पूर्ण परब्रह्म उभा जगजेठी, सागराचे काठी गादीवर. स्वामींनी स्वामी क्षेत्र नवे वसविले, मुंबापुरी झाले आदिस्थान. स्वामींची ही गादी नाम हे पावले, सागरा तीरी राहिले सर्व काळ. याप्रमाणे उत्तम कार्य चालले असताना काही टीकाकारही भेटतच होते. स्वामीसुतांनी त्याचा कधी त्रास कसा करून घेतला नाही. एके ठिकाणी ते म्हणतात, समर्थांच्या भक्तांना जो पीडा देण्याचा प्रयत्न करतो त्याचे या जगात भले जाण्याचे उदाहरण नाही. महाराजांना समजून तर घ्या, अगदी शेषही आपल्या सहस्त्रमुखाने श्री स्वामीदेवांचेच पोवाडे गातो. सारेच जण त्यांचे निरंतर वैभव गातात. असे स्वामीराज हे या मुंबापुरीच्या सागरापाशी निरंतर वास करीत आहेत. स्वामीसुत म्हणतात, मुंबापुरी श्रींचे जे भक्त आपल्या स्वामीदेवांच्या वैभवाने त्यांचा नामगजर करत नाचतात गातात त्यांना पीडा कधी स्पर्श करीत नाही. मलाही ती स्पर्शिलेली नाही. नेमक्या प्रचारामुळे मुंबापुरी गादी ही अधिकाधिक नावारूपाला येत गेली. स्वामीसुत महाराज तिचे बहारदार वर्णन करतात. साऱ्या बाजूला समुद्राचा वेढा पडला आहे. जणू मध्यवर्ती मुंबापुरी गादीचा झेंडा फडफडत आहे. मठावरील विशाल ध्वज लहरताना पाहून, मठाचे सर्वदूर पसरलेले कार्य पाहून खूपच आनंद होतो. तिथे जेव्हा नौबतीचा घोष सुरू होतो तेव्हा अगदी स्वामी स्वामी असा जयघोषही खास ऐकू येतो. जसे अक्कलकोट वटवृक्ष देवस्थान हे मुख्यत्वे अत्यंत साजिरे असून तिथे श्री स्वामी परब्रह्माचा हा अवतार छान नांदला, तशाच त्यांच्या या नियुक्त मुंबापुरी गादी सिंहासनावर हा स्वामी भगवंत दिमाखात उभा आहे. येथे राजाधिराज योगीराज स्वामी महाराजांचीच सर्व सत्ता चालते. हे श्री स्वामींचे मंदिर मला खऱ्या अर्थाने सौख्य देणारे माझे घर होय. येथे होणाऱ्या साऱ्या भक्तांमध्ये एकमेकांविषयी अत्यंत प्रेम वाटते. येथे कोणालाही वेगळेपणाची बाधा नाही. कुणी एकमेकात दुजाभाव ठेवीत नाही. उच्च नीच या भावना येथे लोप पावतात. सर्वजण अगदी येथे तिन्ही त्रिकाळ येऊन श्रींना भजतात. त्यांच्या मनी जी इच्छा असते तसे त्यांना त्याचे फळ मिळते. अशी एक सुंदर स्वामी गादी असून श्री स्वामी हे मनोहर रूपात विद्यमान असून अवघ्या मुंबापुरीत अनुभवास येणारा खरा आनंद या स्वामींच्या स्थानी खासच येतो, असे अगदी भारावून स्वामीसूत हे म्हणत आहेत.
स्वामीसुत व त्यांचे बंधू सच्चिदानंद स्वामी कुमार तथा दादाबुवा यांच्या कारकिर्दीत या गादीस्थानी श्री स्वामींचे आत्मलिंगही विराजित होते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वामीसुतांना आत्मलिंग दिले व मुंबापुरीत दर्याकिनारी ध्वजा लगाव अशी आज्ञा केली तेव्हा स्वामीसुतांना झालेला परमानंद अवर्णनीय असाच होता. श्री स्वामी आज्ञेच्या त्या परमा परमदिनाला ते आयुष्यातला एक सुखाचा दिवस असे संबोधू लागले. कामाठीपुरा येथे त्यांच्या राहत्या घरी स्थापन झालेला मठ हा पुढे खऱ्या अर्थाने दर्याकिनारी असलेल्या गिरगावच्या कांदेवाडी भागात आला. गर्भगृहात मध्यवर्ती पेढीवर आत्मलिंगासमोर श्री स्वामी महाराजांची प्रतिमा साकार झाली. तेथे श्री पादुकांचे रीतसर पूजन सुरू होताच त्यांच्या मुखातून उत्स्फूर्त रचना प्रसविली. त्या अभंगात ते म्हणतात, तोची सुखाचा दिवस आनंद जाहला जीवास, सिंहासनी स्वामी राज आरूढतील मोठी मौज, ध्वज विशाल हा उभा होईल काय सांगू शोभा, छत्र विराजित चवरी स्वामी सुत धरील वरी. अशा प्रकारे मुंबापुरी गादीची स्थापना झाल्यावर श्री स्वामी समर्थ महाप्रभूंचे मुंबईतले कार्य जोमाने वाढू लागले. त्यासाठी स्वामी सुत महाराजांनी आपले जीवन सर्वतोपरी ओवाळून टाकले. स्वामी सुतांनी भक्तांसाठी नियमावलीही जाहीर केली. ते म्हणतात, स्वामींची गादी मुंबापुरी तिरी, भजावी भरवसी सर्व काळ, स्वामी आत्मलिंग असे दर्याकाठी, एक करी कटी ठेवून उभा, तयावरी भरवसा ठेवूनी निराधार, काम निरंतर पाहत जावे, समर्थ मठाची व्यवस्था ती पहावी, आणिक धरावी नित्त नीती चित्ती, स्वामी संस्थान मुख्य असे गादी, हुकुम तिथला अधिक पाळा जन, पंथांचे बाहेर त्यांनी चालू नये, नेमे तेची वा पहावे वर्तणूक, ज्यांनी त्यांनी आपुला नेम सांभाळावा, उपाधीचा हा हेवा करू नये. वरील शब्दयोजना अत्यंत सोपी आहे. त्यातला महत्त्वपूर्ण असा एक मुद्दा आहे, तो म्हणजे मुंबापुरी ही स्वामींची गादी आहेच, परंतु अक्कलकोटचे स्वामी संस्थानी मुख्य गादी असून तिथला हुकूम सर्वांनी पाळावा. या अभंग रचनेच्या वेळी महाराजांचे प्रिय स्थान अक्कलकोटात होते, ते म्हणजे वटवृक्ष देवस्थान. तिथे वडाच्या मागे श्रींच्या गाईगुरांचा गोठा, श्री स्वामींच्या नित्य विश्रांतीची झोपडी, तसेच त्यांच्या खेळातल्या देवांचा देव्हारा असलेली दुसरी एक झोपडी होती. सन अठराशे एकोणसत्तरला महाराजांनी आज्ञा देऊन अक्कलकोटात राजजोशी वाड्यात स्थापिलेला मठ म्हणजे टिळक गल्लीतील राजजोशी मठ. चोळप्पांच्या घराजवळचा मठ हा बराच नंतरचा.
सन अठराशे त्र्याहत्तरचा. त्यामुळे स्वामी सुतांना अभिप्रेत असलेले मुख्य स्थान म्हणजे महाराजांचे नित्य विश्रांतीस्थान वटवृक्ष देवस्थान हेच होय. त्या काळात प्राधान्यतः पादुका मुंबईत बनवून घेतल्या तरी त्या अक्कलकोटात श्रींसमोर ठेवून त्यांच्याकरवी स्वीकारण्याचाच नियम होता. आत्मलिंग मुंबापुरी स्थापिल्यानंतर त्या वैभवाचे गोडवे स्वामीसुत नित्य गात असत. स्वामीराये जन्म दिला काहो विसरला त्याला, त्याच्या पादुका स्थापाया राहू नका लपुनिया. तुमच्या उद्धाराहोसाठी अवतरला जगजेठी, गरीब अनाथाच्या खुणा आल्या आहेत पादुका. स्वामी वार हा सुदिवस आहे तोची सुदिवस, स्वामी राज तेच दिवशी वटवृक्षी राहतील खुशी. आपुल्या सुता नाचविल पाहू याहो तोची खेळ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.